आता त्या गर्लफ्रेंडलाही कल्पना नसते की ही ज्वेलरी, ही कॅश ही कुठून आलेली आहे. सवाना पोलीस आता त्या पीडितेने जी तक्रार केलेली असते घरफोडीची आणि अत्याचाराची, त्याच्यावर तपास करायला सुरुवात करतात आणि त्यांची आणि जॉर्जिया पोलिसांची छोटीशी बोलणी होतात, ज्याच्यामध्ये जॉर्जिया पोलीस म्हणतात की आम्हाला हे बॅटिंग ग्लव्ज आणि ह्या सगळ्या गोष्टी दिसलेल्या आहेत. आणि त्या बेसिसवर स्टर्लिंग फ्लिंटचा जो फोटो आहे तर त्याला अरे ऑफ फोटोज असं म्हणतात. म्हणजे काय, जेव्हा एखादा सस्पेक्ट असेल तेव्हा त्याच्यासारखे साधारण दिसणारे उंची, वय किंवा बेसिक फेशियल फीचर्स सेम असणाऱ्या लोकांचा एक 6-7 जणांचा फोटोंचा अरे दाखवतात, म्हणजे फोटोंचा एक संच दाखवतात आणि त्या संचामधनं तुम्हाला नक्की कोण गुन्हेगार आहे ते ओळखायचं असतं, म्हणजे ओळख परेड आपण ज्याला म्हणतो ते. आता स्टर्लिंग फ्लिंट हा कृष्णवर्णीय होता, ब्लॅक कम्युनिटी. सो तिला जेव्हा त्या विक्टिमला जेव्हा 6 ब्लॅक माणसांचे चित्र दाखवली जातात तेव्हा ती त्यातल्या दोघांकडे पॉइंट आउट करून म्हणते ह्या दोघांपैकी एक कोणीतरी असू शकतो, which is still good enough ground तपास करण्यासाठी, कारण ते ग्लव्स त्यांना मिळालेले असतात, ती गाडी शेवी टाहो त्यांना मिळालेली असते. हे सगळं असूनही सवानाचे पोलीस मात्र ठरवतात की त्यांना अजून एका सस्पेक्टचा मागोवा घ्यायचा आहे. आणि ह्याचं कारण असतं अर्थातच तिचं ते एक वाक्य की मी अल कायदाचा आहे. आणि ह्यावरून संशयाची सुई थेट वळते संदीप उर्फ सनी भराडियाकडे.